इतके आनंदी राहाल की जगालाही ईर्ष्या होईल की याला कोणत्या गोष्टीचं एवढं सुख आहे. फक्त या गोष्टी डोक्यात फिट करून घ्या. पहिली गोष्ट, रिकामं मन हे सैतानाचं घर असतं असं म्हणतात, म्हणून स्वतःला आवडत्या छंदांमध्ये गुंतवा. सतत काहीतरी करत राहा. रोजचे काम करत असताना आवडीचे संगीत बॅकग्राऊंडला चालू असू द्या. गाणे पुन्हा पुन्हा ऐका आणि गुणगुणत राहा. खुश राहण्यासाठी आपल्याला जास्त काही करायची गरज नसते. छोट्या छोट्या गोष्टीतही आपण खुश राहू शकतो. चिडचिडेपणा, डोक्याला आठ्या पडणारा स्वभाव उखडून टाका. मनाला सतत शांत आणि प्रसन्न राहण्याची सूचना द्या. दुसऱ्यांचे यश पाहून घाबरून जाऊ नका. तुमच्या कार्यात सहाय्य न करणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा. आपल्याला खूप विचार येतात, त्यांना कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा. अतिविचार करणं थांबवा, कारण बऱ्याचदा आपल्या दुःखाचं कारण हे आपले विचारच असतात. अशा काही गोष्टी ज्या घडलेल्या सुद्धा नसतात, त्यांचा विचार करून बऱ्याचदा आपण दुःखी होतो. महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींवर वेळ वाया घालवू नका. नाहक दुसऱ्यांच्या जबाबदाऱ्या घेऊ नका. आज दिवसभरातून काहीतरी चांगलं घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या पाच ते दहा वेळा तुमच्या मनाशी म्हणा. समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहित करा. स्वतःबद्दल कमी बोला. चांगल्या विचारांचं एखादं छोटंसं पुस्तक स्वतःजवळ बाळगा आणि एकदा एखादा विचार घेऊन त्यावर मनन चिंतन करा. तुमच्या चालण्याची गती थोडी वाढवा आणि ताट मनाने स्मित करत आवडत्या पेहरावात समाजात वावरा. लहान मुलांमध्ये मिसळा व काही काळ त्यांच्यासारखेच होऊन जा. जास्तीत जास्त हवा शरीरात जाईल याची काळजी घ्या. दीर्घ श्वसन करा, म्हणजे मोठा श्वास घ्या. स्वतःच्या चांगल्या पेहरावातील हसऱ्या चेहऱ्याचा फोटो नजरेला सतत पडेल असा ठेवा, कारण कधी कधी आपण स्वतःचाच फोटो बघून जास्त खुश होतो. आपल्याला खूप जास्त छान वाटतं. एखादी बाग, देऊळ, नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी प्रसन्नता अनुभवत दहा ते पंधरा मिनिटे तरी घालवा.
नकारात्मक शब्दांचा वापर पूर्णपणे टाळून उत्साहपूर्ण चांगल्या शब्दांचा वापर रोजच्या संभाषणात सामील करा. विनोदी सिरियल पाहताना खळखळून हसा आणि शरीराची हालचाल होऊ द्या. दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हे विचार करणं थांबवा. दुसऱ्यांशी स्वतःची तुलना करणं थांबवा. भविष्याचा अतिविचार करणं थांबवा. पुरेशी शांत झोप घ्या. यामुळे दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटेल. दररोज थोडा तरी व्यायाम करा. दररोज व्यायाम करणे म्हणजे आर्थिक बचत करणे आहे. आपल्याला होणाऱ्या विविध आजारांना थांबवणे आहे. ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाहीत त्यांना स्पष्टपणे नाही म्हणायला शिका. त्यावर नंतर विचार करत बसून कुढत बसू नका. दिवसातील काही वेळ स्वतःसाठी काढा, स्वतःला वेळ द्या.